शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजचा विषय आपला खोडव्यावर आहे. हे जे समोर जे पाहू शकतात ना तुम्ही, हे बरोबर 2 एकरचं तुकडा आहे ह्यो. ह्या 2 एकरमध्ये तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे आणि तिसऱ्या वर्षीचा खोडवा तुटून गेलेला आहे. आता तुटून गेल्याच्या नंतर 15-3 वार झालेत बघा, अजून बी तोड सुरूच आहे. हे काही इथं बैल आहे, टायर आहे, पण ह्याच्यात ऊस किती निघाला हे तुम्हाला ह्याची माहिती सांगायची राहिली होती. आता तीच माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे जे आपल्याला अनुभव आलेले आहेत का ते ते अनुभव मी आपल्यापर्यंत शेअर करण्याचा सतत प्रयत्न करत असतो. तर चला, तर तुमचा जास्त वेळ घेत नाही, काय नाही. ऊसाची जात आहे बघा 8005, सरीतलं अंतर आहे 4 फूट आणि त्या त्या बांधापासून, त्या भोकरीच्या झाडापासून हे समोर जे भोकरी झाड आहे का ते बांध आहे आपला, ते बांध आणि हे इकडं वळण हे. आता दिवस माळवायला आहे बघा, थोडा अंधार पडायला आहे. 6 वाजून 11 मिनटं झालेली आहेत. ह्या बांधापासून ह्या वळणापर्यंत लांबणीच्या 40 सऱ्यात एक आणि लांबणीचं अंतर आहे बघा 40 फूट आणि असं येईन बघा 175 80. हे तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे. तिसऱ्या वर्षीचा खोडवा असून ह्याचा आपण खताचं नियोजन केलेलं आहे बघा सगळं. इथं सुरुवातीला मी त्याचे व्हिडिओ दिलेले तर इथंच आदलीभर खत टाकायचा, जे टाकायचा ते कोणता खत आपण दिलेले आहेत युरिया 10-26 आणि DAP हेच खतं दिलेले आहेत. बाकी ते मायक्रो न्यूटन नाही, ते सूक्ष्म अन्नद्रव्य नाही, कोणचा आळवणी नाही, कोणची फवारणी नाही, काहीच केलेलं नाही. आणि ह्याच्यामध्ये खत दिलेलं आहे बघा 2 एकरसाठी 10 पोते. 10 पोत्यामध्ये 4 युरियाचे आणि बाकीचे जे राहतात का 4च्या नंतर मग खाली राहिले 6, मग 6मध्ये हे दोन्ही मिळून समजा DAP 10-26-26 असं करून दिलेलं आहे. मग त्याच्यात आळवणी नाही, फवारणी नाही, काय नाही, काय नाही. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आपण पाचट फुकीत नाहीत. मग ह्याच्यामध्ये एक वर्ष कुट्टी केलेली होती आणि कुट्टी काय आपल्याला पास पडी नाही म्हणून दुसऱ्या वर्षी शाबीत पाचट होतं. आता बी शाबीतच पाचट आहे ह्याच्यामध्ये. तर तिसऱ्या वर्षीला आपल्याला समजा गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये ऊस गेलता ह्यो, बरोबर 12 महिन्याला आपला ऊस गेलेला आहे. डिसेंबरमध्ये ऊस गेल्याच्या नंतर ह्याला एक समजा 2-3 पाणी बसले. आता समजा उदाहरणार्थ जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये एखादा बसला असेल बघा. एप्रिल आणि मे 2 महिने पाणी नव्हतं आणि पाणी नसल्यामुळं आपण काय केलं, इकडे या कोपऱ्यामध्ये लागण आहे 3 एकर, मग तिकडंच आपली मोटर सुरू ठेवली. हे खोडवा असल्यामुळे ह्याची थोडी माया कमी केली आणि ते लागण असल्यामुळे तिकडं थोडी माया आपली दाट होती. पण तरी पण एवढं आपदून एवढ्या गोष्टी घडून आपल्याला इथं 60 टन ऊस निघलेला आहे.
म्हणजे एका एकरला आपल्याला 30 टनाचं आवरेज झालेलं आहे. आणि त्याच्या पुढं बी आपली इच्छा होती बरं का, पण काय होतं माहिती का, हे तोडणारे आले का आपल्या गावात कारखाना आहे, पण लयच नाव ठेवतात, खोडवाचं आहे, खोडवाचं आहे, खोडवाचं आहे. आता मला तुम्ही सांगा, दर वर्षा लागण कुठून आणायची? तुटून गेल्याच्या नंतर खोडवा होणारच ना. आणि ऊस जर 3 वर्ष जर राहिला तरच ऊस शेतकऱ्याला परवडत आहे. कारण पहिलं जे वर्ष आहे का त्याचं ते वर्ष खर्चा आरच्यात त्या खतामतात कुठं सरी कुठं रुटर हे केलेले आहे अमुक भानगडी त्याच्यामध्ये जाते आणि 2 वर्षामध्ये त्याला नफा राहत असते. आणि मग हे खोडव्याला नाव ठेवतात. आणि काय होणार आहे माहिती का, आता 2024 आहे, येणाऱ्या 2025मध्ये ऊसाची संख्या खूप वाढेली. मग त्या लागणी आता यंदाच बघितलं आम्ही, तोडणारे काय म्हणतात माहिती का, लागण 265, लागण 265, 265 पाहिजे ना तर लागणीचा ऊस पाहिजे. अमुक बेजार केलं बरं का त्यांनी, खूप बेजार केलं त्यांनी. ते आता एवढं काय तुम्हाला सांगायसारखं नाही आणि एवढं सांगण्या एवढ्या गोष्टी बारीक सारीक सांगणं बी शक्य नाही. मग त्याच्यामुळं काय म्हणलं माहिती का मी, आता हे समोरचं जे आपलं क्षेत्र आहे का सर्व चट म्हणलं मोडून काढावा, एकदा सोयाबीन घ्यावा आणि मग पुन्हा लागण करावा. मग आपली लागण होती बघा 2026मध्ये, आणि हे 25मध्ये जे लागणीवालेत का ह्यांचे होते खोडवे. आणि पुन्हा राहिला प्रश्न, यंदा काय झालेलं आहे, पाऊस खूप कमी झालेला आहे, मग पाण्याची बी आपल्याला अडचण येणार आहे. मग त्याच्यामुळं आगल्या घडीनीच. आणि हे जे रान आहे का, आता ह्याला 3 वर्ष झालं बघा लेवल करून ह्याच्यात ऊस लावलेला आहे, ह्या रानाला ठेपच नाही. मग आता इथून डिसेंबरपासून आता ऊस तर कटला समजा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, ह्याला चांगले 5 महिने ह्याला विश्रांती घडती. विश्रांती घडून आपण सगळी मेहनत एकदम शांतपणे दम खाऊ खाऊ करणार आहे. तर तुम्ही एक कमेंट करी जा. आता ह्याच्यामध्ये शाबीत पाचट आहे आणि ते वरचं जे वळणाच्या वरचं तुकडं आहे का तिथं मिशीनने घातलं आहे, आपण मिशीनने घातलेलं आहे. तर ह्याची मी मेहनत कशी करणार आहे आणि मेहनत करून पाचटीचं समजा कसं व्यवस्थापन करायचं आहे भविष्यासाठी. काडी तर मात्र कुठंच नाही हा. 4 वर्षामध्ये मी असं खिशात सध्या डबडं घेतलेलं नाही. हे वावर तर जाऊ द्या, पण हे बांध आहेत का एवढ्याली रोडसारखे बांध आहेत बघा, 15-15 20-20 फुटाचे. ते वळणं बी असे वरून चालता येते, असे मोठा मोठाले वळण आहेत. ह्या बांधाला सध्या कुठं काडी लावलेली नाही. आता ही जी बैलाची खाल्लेली घाण आहे का, ही सध्या अशी कडीनं वळण मारून ठेवलेली आहे. कशामुळं माहिती आहे का, कडीनं आपले झाड आहेत खाली आंब्याचे ह्याचे, की भविष्यामध्ये बराबर त्यांच्यासाठी ते खताचं नियोजन झालं पाहिजे, असं आपलं नियोजन आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही आपलं ही खोडव्याची माहिती आता कामामुळं बनलं नव्हतं सांगायची, तुम्हाला शंका होती माझ्या मनामध्ये, ते तुम्हाला सांगून झालेली. कसं काय माहिती वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे छोटे मोठे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापाशी येऊन जातील. तोपर्यंत धन्यवाद.